नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. कोणत्या पापामुळे आणि कोणत्या कारणांमुळे आणि कोणी दिला होता स्त्रियांना मासिक पाळीचा श्राप? मित्रांनो, मासिक पाळी चालू असताना कोणते काम करू नये. एकदा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू वैकुंठात बसून आराम करत होते, तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंना विचारतात, हे प्रभू, आज माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न होत आहे आणि फक्त तुम्हीच माझ्या प्रश्नाच्या शंकेचं समाधान करू शकतात. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, देवी, तुमच्या मनात जी पण शंका निर्माण झाली आहे तुम्ही निशंक होऊन मला विचारा, मी तुमच्या सर्व शंकेचं समाधान नक्कीच करेल. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे स्वामी, माझा पहिला प्रश्न आहे, कोणत्या श्रापामुळे स्त्रियांना मासिक धर्माचा त्रास सहन करावा लागतो? माझा दुसरा प्रश्न आहे, मासिक पाळी दरम्यान एका स्त्रीने कोणते कार्य करू नयेत? आणि तिसरा प्रश्न आहे, असे कोणते कार्य कर्म आहे जे स्त्रीने केले तर तिला भयंकर मोठे पाप लागते? तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही सर्व मानवजातीच्या कल्याणाहेतू खूपच चांगले प्रश्न विचारले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एका प्राचीन कथेमार्फत आणि सत्ययुगात घडलेल्या एका घटनेमार्फत नक्कीच मिळेल. तर देवी, या कथेला फक्त ऐकल्याने समस्त पापाचा विनाश होतो आणि जे पण पती पत्नी ही कथा एकट्याच ऐकतात तर त्यांना अक्षय लोकाची प्राप्ती होत असते. म्हणूनच हे देवी, तुम्ही सुद्धा या कथेला लक्ष देऊन ऐका. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, मी या कथेला अवश्य लक्ष देऊन ऐकणार आहे. कृपया तुम्ही मला ही कथा सांगा, मी लक्ष देऊन नक्कीच ही कथा श्रवण करणार आहे. भगवान श्री हरी म्हणतात, सत्ययुगातील घटना आहे. एका देशामध्ये खूपच शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये ब्राह्मण परिवार राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव जनार्दन होतं आणि त्याच्या पत्नीचं नाव सुमन होतं. जनार्दनला समस्त शास्त्रांची, वेदांची, पुराणांची पुरेपूर माहिती होती. त्याचबरोबर तो अत्यंत गुणवान, बुद्धिवान, त्याचबरोबर तो प्रत्येक धार्मिक कार्य करणारा ब्राह्मण होता. त्या नगरातील लोक जनार्दनला खूपच चांगला सन्मान द्यायचे. तो रोजच्या रोज यज्ञ, दानधर्म, त्याचबरोबर देवांचे नामस्मरण करायचा. जनार्दन पशु, पुत्र, बंधू, बांधव यांच्याबरोबरच धनसंपन्न होता. तर त्याची पत्नीसुद्धा अत्यंत सुंदर, चरित्रवान होती, गुणवान होती. त्याचबरोबर ती पतिव्रता धर्माचे पालन करणारी सुद्धा होती. एके दिवशी जनार्दनने त्याच्या घरी गुरुवारी श्री सत्यनारायणाची पूजा मांडली आणि सर्व ब्राह्मणांना स्वतः जाऊन आमंत्रण दिले. त्याचबरोबर त्या नगरात राहणाऱ्या सर्व माणसांना त्याने पूजेसाठी, प्रसादासाठी आमंत्रण केले. पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण व नगरातील अनेक माणसं पूजेसाठी जनार्दनच्या घरी गेले. जनार्दनने सर्वांचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं व त्यानंतर त्याने सर्वांच्या घरामध्ये बसून स्वादिष्ट बहुजनांना भोजन खायला दिलं. देवांचं नामस्मरण करून सर्वांना वस्त्रधान्य देऊन सर्वांचे निरोप घेतला. सर्व ब्राह्मण जनार्दनांना आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले आणि त्यानंतर त्याने त्याच्या परिवारातील लोकांना, बंधूंना, बांधवांना व अनेक गरिबांना भोजन दिलं. अशा प्रकारे सर्वांना भोजन व दानधर्म केल्यानंतर, पूजा आपटल्यानंतर जेव्हा तो ब्राह्मण त्याच्या दरवाजाच्या द्वाराजवळ उभा राहिला तेव्हा त्याच्या त्याने पाहिलं की घरासमोर एक कुत्रा आणि गाय बोलत आहे. त्या ब्राह्मणाला आणि त्या गायीचं सर्व बोलणं त्या ब्राह्मणाने ऐकलं आणि त्याला खूपच आश्चर्य वाटलं. भगवान श्री विष्णू म्हणतात, हे देवी, जो कुत्रा आणि गाय त्याच्या आईवडिलांच्या रूपात होते, मागच्या जन्मात अनेक प्रकारचे पाप केले होते आणि म्हणूनच त्यांना या जन्मात कुत्रा आणि गायचा जन्म प्राप्त झाला होता. जनार्दन मनातल्या मनात विचार करू लागला, हे दोघे तर साक्षात माझेच आई वडील आहेत, जे माझ्या घरी पशु बनून आले आहेत. असं कोणतं कारण आहे ज्यामुळे त्यांना असे प्राण्यांचा शरीर प्राप्त झाले आहे? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू शकतो? अशा प्रकारे विचार करत जनार्दन खूप मोठ्या चिंतेत गेला. त्याने अन्न प्रा पाण्याचा त्याग केला. रात्रीसुद्धा त्याला झोप येत नव्हती, परंतु त्याच्या धर्माचे पालन प्रत्येक दिवशी करायचा, देवांचे नामस्मरण करायचं तो बिलकुल विसरत नव्हता. आणि एका दिवशीची गोष्ट आहे, जेव्हा आणि जास्त विचार केल्यामुळे त्याला एका रात्री गाढ झोप लागली आणि त्याच्या स्वप्नामध्ये साक्षात मृत्यूचे देवता यमराजा आले. तेव्हा ब्राह्मण आणि यमराजाला पाहून म्हटला की मृत्यूदेव, तुम्ही तर मला आता माझी अंतिम वेळ जवळ आली आहे. भगवान श्री विष्णू म्हणतात, हे देवी, यमराज माझ्याच आज्ञेने जनार्दनाच्या स्वप्नात गेले होते. तेव्हा हसत यमराज जनार्दनाला म्हणाले, नाही वत्स, तुझ्या पुढीने स्वतः देवसुद्धा दुःखी झालेले आहेत आणि त्यामुळे तुझी तुझी चिंता दूर करण्यासाठी आलेलो आहो, तुझ्या स्वप्नात पाठवले आहे. जनार्दन म्हणतो, प्रभूची लीला अपरंपर आहे, मी धन्य झालो. हे मृत्यूदेवता, तुम्हाला सुद्धा माहीत असेल की मी कुठल्या चिंतेमुळे दुःखी आहे. कृपया तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढा. मी स्वतः दुःखी आणि दुर्बल झालो आहे. तेव्हा यमराज म्हणता, हे ब्राह्मण, तू दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनाची शंका आहे ती मी नक्कीच दूर करेल. आता मी अवश्य तुझ्या शंकेचं समाधान करेल. तेव्हा जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, चार दिवसांपूर्वी माझ्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. भगवान श्री हरीचे पूजन केले आणि तेव्हा आम्ही अनेक ब्राह्मणांना आणि उपाशी लोकांना घरी बोलून महाप्रसाद दिला. विधिवत मी देवांचे पूजन केले आणि त्याच दिवशी माझ्या द्वाराजवळ एक कुत्रा आणि गाय आले होते. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम गाय त्या कुत्र्याला म्हणू लागली, हे स्वामी, आज मी जी शंका जी घटना घडली आहे तर ती ऐका. ब्राह्मणाच्या भोजनासाठी एक दूधवाला दूध घेऊन येत होता. तेव्हा आकाशात एक घार तिच्या चोचीमध्ये एका सापाला घेऊन चालली होती. त्या मेलेल्या सापाचं विष त्या दूधवाल्याच्या दुधामध्ये पडलं आणि सुनबाईने ते दूध घेत होती. तेव्हा मी तिला जोरात धक्का मारला आणि सुनबाई सहित त्या विषारी दुधाला सुद्धा जमिनीवर पाडलं. मी धक्का मारल्यामुळे सुनबाईने मला रागात येऊन खूप मारलं आणि ज्यामुळे माझी कंबर मोडली आहे आणि त्यामुळे मला खूपच त्रास होत आहे.
म्हणूनच मी लंगडत चालत आहे. मला हा त्रास दुःखनीय सहन होत नाहीये. गायीचे बोलणे ऐकून तो कुत्रा खूपच दुःखी झाला आणि तो सांगू लागला की हे प्रिय, आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगत आहे. आज पूर्ण दिवस मी याच घराच्या द्वाराजवळ बसलेलो आहे आणि जनार्दनने सर्व लोकांना भोजन दिले, परंतु याने मला एका भाकरीचा तुकडा सुद्धा टाकला नाही. त्याचबरोबर मला पाणी सुद्धा पाजलं नाही आणि म्हणूनच मी खूप दुःखी झालो आहे. तेव्हा तो ब्राह्मण धर्मराजाला म्हणू लागला, अशा प्रकारे माझ्या पूर्वजांना, माझ्या आईवडिलांना गायीच्या आणि कुत्र्याच्या रूपात पाहून मला खूप दुःख होत आहे. मला रात्रभर झोप येत नाही, परंतु क्षणाला मला ही चिंता सतावत आहे की मी कधीच कोणत्याच पाप केलं नाही, नेहमी धर्माचं कार्य केलं आणि तरीसुद्धा माझ्या आईवडिलांना कष्ट सहन करावे लागत आहे. कृपया तुम्ही मला सांगावे की कशा आणि कोणत्या कारणामुळे माझे आईवडील हे दुःखी दुरावस्था झाली असेल आणि त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी मला असं कोणतं कार्य करावं लागेल. तेव्हा धर्मराज म्हणतात, हे ब्राह्मण, तुझ्या आईवडिलांनी मागच्या जन्मामध्ये घोर पाप केलं होतं आणि त्याच पापांमुळे त्यांची आज अशी दुरवस्था झाली आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, हे धर्मराज, असं कोणतं पाप माझ्या आईवडिलांनी केलं आहे ज्यामुळे त्यांची अशी दुरवस्था झाली आहे? कृपया तुम्ही मला सर्व विस्तारपूर्वक सांगावे, मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे. तेव्हा धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू लक्षपूर्वक ऐक. जो कुत्रा तुझे वडील आहे आणि ती गाय जी होती तर ती तुझी आई आहे. मागच्या जन्मात एका नगरीतील श्रेष्ठ ब्राह्मण होते. त्यांनी एके दिवशी एकादशीच्या व्रत ठेवले, भोजन केलं होतं आणि एकादशीच्या दिवशी त्यांनी दानधर्मसुद्धा केले नाहीत. त्याचबरोबर तामसिक पदार्थांचे म्हणजेच कांदा, लसूण या गोष्टींचे सेवन त्यांनी केलं होतं. याने द्वाराजवळ आलेले गाय आणि कुत्र्याला कधीच भोजन दिलं नाही आणि त्याने त्याच्या पितरांचं श्राद्धसुद्धा विधिपूर्वक केलं नाही. त्याचबरोबर मागच्या जन्मात तुझ्या आईवडिलांनी तुझ्या आईसोबत मासिक धर्मात संबंध बनवला होता आणि याच पापांमुळे याला या जन्मामध्ये मृ कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. आता तुझ्या आईबद्दल, तुझ्या आईने मासिक धर्म असताना भोजन बनवलं, मासिक धर्मातच तिने देवांची पूजा केली, तुळशीला सुद्धा जल अर्पण केलं, त्याचबरोबर देवाला प्रसाद सुद्धा अर्पण केला आणि त्याच दरम्यान तिने गायीला भाकरीसुद्धा खायला घातली होती आणि म्हणूनच हिला सुद्धा महापाप लागलेला आहे. आणि मासिक धर्माच्या काळात जी स्त्री चार दिवसांसाठी अपवित्र असते, स्त्री मित्रांनो, भगवान श्री विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे लक्ष देऊन ऐका. मासिक धर्मात स्त्रीने पूजापाठ करू नये. या तीन दिवसांमध्ये स्त्रीने केस सुद्धा धुवू नयेत. असं केल्याने पतीचं आयुष्य कमी होतं. मासिक धर्म चालू असताना स्त्रीने झाडांना स्पर्श करू नये. मासिक धर्म असणाऱ्या स्त्रीने नवऱ्यासोबत संबंध सुद्धा बनवू नये. जो पण पुरुष अशा स्त्रीसोबत संबंध बनवतो त्याला ब्रह्महत्याचं पाप लागतं. जो माणूस मासिक धर्म चालू असताना स्त्रीच्या वस्त्रांना स्पर्श करू करू नये त्याला सुद्धा पाप लागतं. स्त्रीच्या शरीरातील दिवस ब्रह्महत्येचे पाप निवस करत असतात आणि चौथ्या दिवशी स्त्रीने स्नान केल्यानंतर पवित्र होते. चौथ्या दिवशी स्त्रीने स्नान केल्यानंतरच तिच्या नवऱ्याचा चेहरा पाहावा, अन्य कोणाचाही चेहरा पाहू नये. जर नवरा जवळ नसेल तर सूर्यदेवाचे दर्शन करावे. अशा स्त्रीने जमिनीवरच झोपायला हवे. अतिशय चांगले सम समजले गेले आहे. त्यामुळे त्यांच्या गर्भाशयाची पीडा कमी होत असते आणि अशा स्त्रीचे स्वास्थ्यसुद्धा चांगले राहतं. अशा स्त्रीने त्यांची वस्त्र नेहमी वेगळी ठेवावीत आणि वेगळेच धु धुवावेत. मित्रांनो, धर्मराज ब्राह्मणाला म्हणतात, हे ब्राह्मण, याच पापामुळे तुझ्या आई वडिलांना गायीचा आणि कुत्र्याचा जन्म प्राप्त झाला आहे. जनार्दन म्हणतो, हे धर्मराज, आता तुम्ही मला माझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी उपाय सांगा. तेव्हा धर्मराज म्हणतो, हे ब्राह्मण, तू कोणत्याही धर्माच्या कोणत्याही अमावस्येच्या दिवशी तुझ्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी श्रद्धा, दानधर्म, त्याचबरोबर अन्न खायला घाल. त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांच्या मुक्तीसाठी देवासमोर प्रार्थना करा. तेव्हा ब्राह्मण धर्मराजांनी सांगितले तसं सांगितले आहे तसेच सर्व करतो आणि त्यानंतर त्याच्या आईवडिलांना मुक्ती मिळते. प्रिय दर्शकांनो, भगवान श्री विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, तुम्ही तुम्हाला मासिक धर्म चालू असताना स्त्रीने कोणतेही कार्य करूनच हे विस्तारपूर्वक सांगितले. आता मी तुम्हाला सांगतो की असं कोणतं कारण आहे ज्यामुळे स्त्री मासिक धर्मामध्ये जावं लागतं. ही सुद्धा एक खरी घटना आहे.